ओमकेशचे वडील या नात्याने मला त्याचा अभिमानच आहे, परंतु मुलाचे पाय पाळण्यात दिसतात अशा पद्धतीने तो लहानपणीच म्हणजे आम्ही पालन पोषण केलो, परंतु खरी जीत ओमकेशचीच आहे. मला वाटते ते सर्व श्रेय आम्ही आईवडील म्हणून या जरी मिळत असेल ते नव्वद टक्के श्रेय ओमकेशचेच आहे.
त्यांना घडला. आम्ही काही केले नाही, फक्त जन्म दिला, पण त्याचं त्यांना यश घडून घेतला. हेच माझं आनंद गगनात मावत नाही सर.
आणि त्यानंतरही आपल्याला जेव्हा यश आपल्या पदरी येत नाही तेव्हा ते निश्चित भयावह असतंय प्रत्येक कुटुंबासाठी. तर मला वाटतं की प्रत्येकाने एक स्ट्रॅटेजी फॉलो करावी लागते आणि त्यानुसारच मग आपल्याला यश मिळतं. किंवा ज्या रँकला मला क्लास वन पद मिळेल, वर्ग एकचं पद मिळेल, असं रँक मला मिळत नव्हता. ते कुठेतरी मला खंत वाटत होती. त्यासाठी मी बराच प्रयत्न करत होतो, अतोनात मेहनत करत होतो.
हडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील हडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी ओमकेश उत्तमराव जाधव M P S C परीक्षेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे उत्तीर्ण झाल्याबद्दल आज सिडको हडको मित्रमंडळाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा आतिषबाजीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. यानंतर या ठिकाणी आपल्यासोबत उत्तमराव जाधव देखील आहेत, जे की ते ओमकांचे वडील आहेत. आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. ठिकाणी सर, ओमकेशने जे या ठिकाणी एवढी चांगली रँक ठिकाणी एम पी एस सीची परीक्षा मला वाटते महाराष्ट्रातून चोपन्नव्या रँकवर या ठिकाणी त्यावर गेलेले आहेत, तर याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम लहानपणापासून ओमकेशचे वडील या नात्याने मला त्याचा अभिमानच आहे, परंतु मुलाचे पाय पाळण्यात दिसतात अशा पद्धतीने तो लहानपणीच म्हणजे इयत्ता चौथीला तो जनता हायस्कूल येथे शिकत असताना तेवढी मोठी एक हजार विद्यार्थी ते त्या ठिकाणी परिपाठाला राहायचे म्हणजे प्रार्थनेला. आणि मग मेथे सर म्हणून तिथे एक प्राचार्य होते आणि पहिल्यांदा याला एवढंसं लहान होतं आणि उंची त्याची खूप लहान होती, तरी त्याला पुढचे म्हणजे सुविचार सांगण्यासाठी, पुढचं माहिती सांगण्यासाठी त्याला बोलावत होते. तेव्हापासूनच त्याचं ते जनता हायस्कूलला कौतुक होतं. आणि दुसरी विशेष जीवनातली महत्त्वाची गोष्ट म्हणजे चौथी शिष्यवृत्तीची परीक्षा देत असताना मी एक जवळून पाहिलेलं आहे, जनता हायस्कूल कवठा हे त्या ठिकाणचं एक शिष्यवृत्तीची परीक्षा होती. तो स्वतः ते उत्तीर्ण म्हणजे दोनशे नव्वद मार्क भेटले त्याला तीनशेपैकी. कोणाचं रिकमंड नाही, आईवडिलाचं म्हणजे आम्ही पालन पोषण केलो, परंतु खरी जीत ओमकेशचीच आहे. मला वाटते ते सर्व श्रेय आम्ही आईवडील म्हणून या जरी मिळत असेल ते नव्वद टक्के श्रेय ओमकेशचेच आहे असं मला वाटतं.
या ठिकाणी ओमकेशने ओपन रँक घेऊन या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत, तर आपल्याला त्यांची पुढची काय अपेक्षा आहे?
आता पुढची आता अशी अपेक्षा आहे की आतापर्यंत त्यांनी स्वतःचं नाव कमवलेलं आहे, परंतु आता पुढे काही समाजासाठी नवीन आलेल्या विद्यार्थ्यांसाठी करावं लागेल आणि असं नाव त्याने असं करेल इतर काही लोकांनी आज चांगल्या राजपत्रित अधिकाऱ्यांनी नाव कमवलेलं आहे, असंच अजून कुठंतरी चांगल्या पद्धतीचं नाव मिळेल असं मला वाटतं.
हे यश प्राप्त करण्यासाठी त्या काय घ- घडामोडी करावं लागल्या हे देखील त्यांच्या वडिलांना सांगितलेले आहे. त्यांची आई देखील आपल्यासोबत आहेत, आपण देखील त्या- त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत ओमकेश उत्तमराव जाधव यांचे आई वडील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी अ, सुमनबाई उत्तमराव जाधव अ, यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. ओमकेशने या ठिकाणी गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे एक चांगल्या रँकमध्ये या ठिकाणी उत्तीर्ण झालेले आहेत. प्रत्येक आईवडिलाचं स्वप्न असतं की आपला मुलगा घडावा, तर याबद्दल काय आपल्याला वाटते?
नाही सर, आमचे खूपच ते ओमकेशचे अभिनंदन करतो, पण ओमकेश खूप जिद्दी होता लहानपणापासूनच आणि त्याच्यामुळे त्यांना घडला. आम्ही काही केले नाही, फक्त जन्म दिला, पण त्याचं त्याने वेस घडून घेतला, हेच माझं माझं आनंद गगनात मावत नाही सर.
लहानपणापासून जसं पाचवी सहावी ओमकेशने सक्सेस करण्यासाठी त्यांची डब्याची सोय असेल, शिक्षणाची सोय असेल, हे कशा प्रकारे केलं?
नाही सर.
कारण आजकालच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अ, जेवण्यापासून ते झोपण्यापर्यंत आईवडिलांना पाहावं लागत आहे, त्याची कशा प्रकारची परिस्थिती?
हो सर, त्यानं पहाटे पावणे चारला उठत गेलाय, पावणे सहाला घराच्या बाहेर पडत गेलाय, रात्री साडेदहाला येत गेलाय, रात्री साडेबाराला झोपत गेलाय, लगेच सकाळी उठायची तयारी त्याची. त्याची जिद्दी आणि त्याची मेहनत खूपच होती, तेच त्याला मानतो मी.
या ठिकाणी आपण ओमकेश उत्तमराव जाधव अ, यांच्याशी चर्चा करत आहोत. एम पी एस सीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी अ, गुणवत्ता मिळवली आहे. त्यांनी उपशिक्षण अधिकारी असताना देखील त्यांनी न थांबता या ठिकाणी त्यांचे ध्येय जे आहे ते साध्य केलेले आहे. त्यांनी या ठिकाणी आता एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाली. या ठिकाणी ओ- ओमकेशशी चर्चा करत आहोत. सर, आज जो या ठिकाणी आपण एवढं भारी यश घेतला, बऱ्याच वेळापासून या ठिकाणी मला वाटतं अर्धा ते एक तास या ठिकाणी आतिषबाजी चालली, तर याबद्दल काय वाटते आपल्याला?
सर्वप्रथम सगळ्यांना नमस्कार. आज माझा काल एम पी एस सी राज्यसेवा या परीक्षेचा निकाल लागला आणि त्यामध्ये राज्यात माझा चौपन्नावा क्रमांक आला, म्हणजे फिफ्टी फोर्थ रँक आला. आणि त्यामुळे माझा तर आनंद गगनात मावेनासा झालाच आहे, परंतु त्यासोबत माझं कुटुंब असेल, माझे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, गावकरी असतील आणि माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या कुटुंबावर प्रेम करणारे सगळ्यांनाच खूप आनंद झाला आहे. आणि आज माझ्या या यशाचा जो समारंभ इथे घडला, आतष आतिषबाजी झाली, त्यानंतर सगळ्यांनी स्वागत केलं, अभिनंदन केलं, त्याने मन भारावून गेलं आहे. एवढीच माझी आता प्र प्रतिक्रिया आहे. Thank you.
बरं, या ठिकाणी आज आतिषबाजी झाली, या यशाचं स्वागत तर होतंच, परंतु आपण हे यश घेण्यासाठी काय प्र म्हणजे म- प्रयत्न केलात, कशा प्रकारे आपलं शिक्षण कुठं झालं, त्यानंतर अ, पुढील शिक्षण कुठं झालं आणि त्या त्यानिमित्त काय सांगाल?
या निमित्ताने मी माझं सर्वप्रथम म्हणजे शिक्षण सुरुवात कुठून झाली हे सांगण्याचा प्रयत्न करतो. माझी पाचवीपर्यंतचा जो शिक्षण आहे ते जनता हायस्कूल नायगाव बाजार इथं झालं आहे. त्यामध्ये चौथीला मी स्कॉलरशिप प्राप्त विद्यार्थी आहे. त्यानंतर पाचवीला माझं नवोदयला सिलेक्शन झालं होतं आणि सहावी ते बारावी मी नवोदयला शिक्षण घेतलं आहे. त्यानंतर इंजिनिअरिंग केली आणि इंजिनिअरिंग केल्यानंतर मी एम पी एस सीचा अभ्यास करण्यास सुरुवात केली आणि एम पी एस सीचा अभ्यास करताना मी दोन हजार वीसपासून सलग सहा मेन्स दिल्यात आणि पाच वेळा मी इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालो होतो. त्यामध्ये दोन हजार वीसला एकशे सव्वीस रँक आला, त्यानंतर एकदा दोनशे अठरा आला, दोनशे पंचेचाळीस आला, दोनशे चौतीस आला, असे रँक येत गेले माझे. आणि त्या अनुषंगाने मला काही पदं पण मिळाली. जसं दोन हजार एकवीसला मला गव्हर्नमेंट लेबर ऑफिसर, शासकीय कामगार अधिकारी या पदावर माझा माझी निवड झाली होती आणि त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये माझी उपशिक्षणाधिकारी या पदावर सुद्धा निवड झाली होती. परंतु माझी जी सुप्त इच्छा होती की आपण कुठेतरी एवढी मेहनत करतो आहे, परंतु आपला जो रँक आहे तो शंभरच्या आत येत नाही किंवा ज्या रँकला मला क्लास वन पद मिळेल, वर्ग एकचं पद मिळेल, असं रँक मला मिळत नव्हता. ते कुठेतरी मला खंत वाटत होती. त्यासाठी मी बराच प्रयत्न करत होतो, अतोनात मेहनत करत होतो आणि त्याचंच फळ म्हणून एम पी एस सीच्या ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा जो शेवटचा अटेम्प्ट होता यामध्ये यावर्षी माझा चौपन्नावा रँक आला आहे आणि त्यानुसार मला सुफळ संपूर्ण झाल्यासारखं वाटते. तर यासाठी आपले सर्वांचे धन्यवाद.
या ठिकाणी आपण एम पी एस सी उत्तीर्ण ओमकेश उत्तमराव जाधव यांच्याशी आपण चर्चा करत आहोत. तर माझा पुढील प्रश्न असा होता की आपण एम पी एस सी परीक्षा तर पास झालात, परंतु यापुढची प्रक्रिया काय आहे आपली किंवा आता सध्या काय करता आपण?
आता सांगितल्याप्रमाणे मी आता जिल्हा परिषद हिंगोली येथे उपशिक्षणाधिकारी या पदावर कार्यरत आहे आणि आता माझी क्लास वन या पदावर निवड झाली असली तरी त्यामध्ये कोणतं पद मिळेल याची अजूनही निश्चितता नाही. तर काही दिवसांनी प्रेफरन्स आम्हाला द्यावे लागतील, आमचे पसंती क्रमांक द्यावे लागतील आणि त्यानंतर एम पी एस सीद्वारे लिस्ट जाहीर होईल. त्यामध्ये कळेल की मला निश्चित कोणतं पद मिळालं आहे आणि त्यानंतर पुढची प्रोसेस समजा होईल.
मला वाटतंय M P S C U P S C करण्यासाठी बरेचसे विद्यार्थी आहेत की ते रात्रंदिवस झटतात, परंतु बरेच विद्यार्थी तुमच्यासारखे आहेत की ते सक्सेस होतात, परंतु काही विद्यार्थी आहेत की जे सक्सेस न होता अनसक्सेस होतात आणि त्यांनी नाराज होतात.
बरोबर.
तर याबद्दल काय सांगणार त्या विद्यार्थ्यांना?
मला वाटतं की आपण जेव्हा कोणतं तरी मोठं एक ध्येय आपण स्वप्न बाळगतो तर ते स्वप्न बाळगण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. त्यानंतर एक आपल्याला डे डिरेक्शन घ्यावी लागते, एका निश्चित दिशेला आपल्याला प्रयत्न करावे लागतात आणि त्यानंतर अडीच लाख, तीन लाख, चार लाख लोक जेव्हा फॉर्म भरतात त्यापैकी फक्त चारशे जण उत्तीर्ण होऊ शकतात. म्हणजे हे स्पर्धा खचितच सोपी नाही. त्यामुळे प्रत्येकाने खूप कॅल्क्युलेटेड रिस्क घेतली पाहिजे आपल्या जीवनाची. कारण जीवनाचे काही जेव्हा उमेदीचे चार पाच वर्ष जातात आणि त्यानंतरही आपल्याला जेव्हा यश आपल्या पदरी येत नाही तेव्हा ते निश्चित भयावह असतंय प्रत्येक कुटुंबासाठी. तर मला वाटतं की प्रत्येकाने एक स्ट्रॅटेजी फॉलो करावी लागते आणि त्यानुसारच मग आपल्याला यश मिळतं.
या ठिकाणी मला वाटतं लहानपणापासूनच आपण यशाची पायरी हे घेतलात, म्हणजे पाचवीपासूनच आपण सक्सेसफुल आहात.
तरी पण या ठिकाणी जे खेड्यातली हे जे बातमी बघत असेल, खेडे असतील, त्यानंतर शहरात देखील असतील, तर त्या विद्यार्थ्यांना काय सांगणार की आपण कशा प्रकारे अभ्यास जर केला तर आपण U P S C, M P S C असेल या अनेक जे परीक्षा असतील, या जीवन सुखी करण्यासाठी अनेक वेगवेगळ्या परीक्षा असतील, ते पास होण्यासाठी काय करावं लागेल?
मला वाटतं की आत्ता मी एम पी एस सीच्या बद्दल जर सांगायचं असेल तर एम पी एस सी करायचं म्हटलं की आता जनरली आता दहावीपासूनच काही जण क्लासेस लावतात किंवा बारावीनंतर क्लासेस लावतात. तर मला असं वाटतं की हे असं न करता आपण दहावी बारावी असेल, त्यानंतर डिग्री असेल, ती आपण स्वतः एकदम प्रामाणिकपणे केली पाहिजे. त्यानुसार आपला पाया पक्का होतो आणि ती मदत एम पी एस सी करताना नक्कीच होते. त्यामुळे कधीच आधीच गडबड न करता आपल्या लाईफच्या जीवनाच्या सगळे टप्पे आपण आधी व्यवस्थितपणे पार पडले पाहिजेत असं मला वाटतं. आणि त्यानुस त्यानंतर काही शिस्त आहे, त्या शिस्तीचे काही धडे आहेत ते आपल्याला करावेच लागतात आणि त्यानंतरच आपल्याला यश मिळतं असं मला.
हे झालं सर्वांसाठी. पण आपण जेव्हा या या यशापर्यंत गेलात तर आपण कशा प्रकारे धडपड केलात, लहानपणापासून अभ्यास कशा प्रकारे केलात, याबद्दल काय सांगाल?
लहानपणापासून म्हणजे बारावीपर्यंत खूप अशी वेगळी मेहनत घ्यायची गरज पडली नाही. परंतु जेव्हा एम पी एस सीचा अभ्यास करायला लागलो तेव्हा फक्त इथे हुशार असून चालत नाही, इथे चांदीचा चमचा सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेली लोकही चालत नाही. इथे तुमची मेहनत, तुमचं हार्डवर्क आणि तुम तुम्ही किती चिकाटीने त्या ध्येयासाठी प्रयत्न करता हे खूप महत्त्वाचं असतं आणि तेच मी केलं असं मला वाटतं. कारण दोन वेळा मला वर्ग दोनची पदं मिळालीत, गॅजेटेड ऑफिसर पदं मिळालीत, तरीही मी थांबलो नाही, तरीही मी स्वसंतुष्ट झालो नाही, आत्मसंतुष्ट झालो नाही आणि प्रयत्न करत राहिलो. हेच माझ्या यशाचं हे गमक आहे असं मला वाटतं.
खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे आणि जो कोणी प्राशन करेल तो घुरघुरल्याशिवाय राहणार नाही. याप्रमाणे तुम्ही तुम्हाला छोटी पदवी जरी मिळाली असेल अगोदर तरी या ठिकाणी आपण न थांबता या ठिकाणी M P S C, U P S सीपर्यंत आपण पोहोचलात. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी जाधव घराण्याचं नाव आपण रोशन केलात. या ठिकाणी आपल्यासोबत ओमकेश उत्तमराव जाधव होते. त्यांना विद्यार्थी जेव्हा सक्सेस होतो की काय आनंद असतो की आपण या ठिकाणी पाहिलात. आईवडिलाच्या बरोबर त्या आईवडिलांचे मित्रमंडळी असतील किंवा त्यांचे मित्रमंडळी असतील, पाहुणे मंडळी असतील, त्यांचा देखील आनंद कशा प्रकारे असतो हे आपण या आताच्या आतिषबाजीतून पाहिलात. सतत मला वाटते अर्धा तासाच्या वर या ठिकाणी आतिषबाजी चालली आणि या ठिकाणी ओमकेशचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.